आपली चिमणी youtube चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आयुष्यात किती संकट आली तरी संकटाला कधीही घाबरायचं नाही, कारण संकट हे कधीही अडथळा निर्माण करण्यासाठी येत नाहीत, तर संकट हे मार्ग दाखवण्यासाठी येतात. आणि संकटाच्या काळातच आपल्याला आपलं कोण आणि परकं कोण ह्याची जाणीव आपल्याला संकटाच्या वेळेसच होते. आणि आपण व्हिडिओमध्ये पाहू शकता चिमणी पक्षी किती आनंदाने चारा खात आहेत, पाणी पित आहेत आणि सुंदर असे दृश्य आपण पाहत आहात आपली चिमणी youtube चॅनलमध्ये. आणि चिमणी पक्ष्यांना सुद्धा आता स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी संघर्ष करावा लागत आहे, कारण खूप मोठ्या प्रमाणात होणारी वृक्षतोड. तर आपण एक माणुसकीचं नातं जपूया आणि पक्ष्यांना चारा ठेवूया, पाणी ठेवूया. आणि पक्ष्यांना चारा पाणी ठेवून जो आनंद होतो, जे समाधान मिळते ते कशामध्येही नाही. पक्ष्यांना बोलता येत नाही, पण पक्षी न बोलूनही आशीर्वाद देऊन जातात. आणि पक्षी चारा खाताना, पाणी पिताना जे दृश्य आपण पाहतो त्यामधून मनाला एक प्रकारचं समाधान मिळतं, ते आपल्याला कशातूनही मिळणार नाही. आणि आपण व्हिडिओमध्ये सुगरण पक्षी पाहतात, तर हे सुगरण पक्षी एकत्र राहतात आणि संकटाच्या वेळेस एकमेकांची साथ देतात. तर आपण व्हिडिओमध्ये पाहिलं की सुगरण पक्षी किती आनंदाने चारा खातात, पाणी पितात आणि सुगरण पक्षी हे कधी एकमेकांची साथ सोडत नाहीत. आणि चिमणी हा पक्षी खूप घाबरट पक्षी आहे. ज्यावेळेस आपण चिमणी पक्षापाशी जातो त्यावेळेस ते लगेच उडून जातात, पण आपण पक्षाप्रती जर आपण प्रेम माया जर आपण लावली तर हे चिमणी पक्षी घाबरणारे सुद्धा घाबरत नाहीत, कारण पक्ष्यांना प्रेमाची भावना समजते. तर आपण एक मदतीचा हात पक्ष्यांना देऊया, पक्ष्यांना चारा पाणी ठेवूया. तर आपण व्हिडिओमध्ये पाहू शकता सुगरण पक्षी किती आनंदात आहेत.
आणि आपण व्हिडिओमध्ये वला नावाचा पक्षी आपण पाहत आहात. वला पक्षी, सुगरण पक्षी आणि प्रत्येकाला आपले अस्तित्व टिकवण्यासाठी संघर्ष करावा लागतो. तर आपण वला नावाचा पक्षी व्हिडिओमध्ये पाहू शकतात. आणि आयुष्य हे संघर्षाशिवाय नाही. संघर्ष हेच यशाचे एक महत्त्वाचं कारण म्हणजे संघर्ष आहे. संघर्ष केल्याशिवाय आयुष्यामध्ये यश येत नाही. आणि आपण आयुष्यामध्ये यशस्वी कधी होऊ शकतो? ज्यावेळेस आपल्या मनातील एक विचार निघून जाईल, लोक काय म्हणतील, लोक काय म्हणतील हा विचार आपल्या मनामध्ये नेहमी येतो आणि त्यामुळे आपल्यामध्ये जे कलागुण आहेत ते सुद्धा आपण दाखवू शकत नाही. कारण आपल्या मनामध्ये जो आत्मविश्वास असतो तो कुठेतरी कमी पडतो. आत्मविश्वास कमी का पडतो? कारण लोक काय म्हणतील हाच विचार आपल्या मनामध्ये सारखा येत असतो. तर पहिल्या सुरू आयुष्यात जर यशस्वी व्हायचं असेल तर स्वतःवर विश्वास असणं महत्त्वाचं आहे. आपला जर स्वतःवर विश्वास असेल तर आपल्याला अपयश असो, संकट असो, ते कधीही येणार नाही. आणि संकट किंवा अपयश आलं तरी आपण स्वतःवर जर आत्मविश्वास असेल तर अपयशसुद्धा यशामध्ये कधी रूपांतर होऊ शकतं ते आपण समजू शकतो, जर आपल्याला स्वतःवर आत्मविश्वास असेल तर. कारण आत्मविश्वासाने अपयशसुद्धा यशामध्ये बदलता येतं जर आपल्यावर विश्वास असेल तर. आणि आपण व्हिडिओमध्ये पाहू शकता सुंदर असं दृश्य, पक्षामध्ये जो आनंद आहे तो आपल्याला व्हिडिओमध्ये पाहू शकता. वला पक्षी किती आनंदात आहे. आणि आपली जीवनाची सुरुवात ही शून्यामधूनच होते.
आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण कधीही हार मानायची नाही, प्रयत्न करत राहायचं. प्रयत्न केले तर आयुष्यामध्ये यश हे नक्कीच मिळतं. तर व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता सुगरण पक्षी, वला पक्षी आणि ह्या पक्ष्यांचे एकमेकाबद्दल असलेले प्रेम आपण व्हिडिओमध्ये पाहू शकतात. आणि पक्ष्यांकडून एक गोष्ट शिकायला मिळते ते म्हणजे एकतेची भावना, एकमेकाबद्दल असलेलं प्रेम. आयुष्यात कितीही संकट येऊ द्या, संघर्ष करायची वेळ येऊ द्या, जर एकतेची भावना जर मनामध्ये असेल तर काहीही अशक्य नाही. Save birds save nature. एक क्षण पक्ष्यांसाठी. चिमणी वाचवा, निसर्ग वाचवा.